सरकार गोळी घेणं संपले असतील आमच्या शेतकऱ्यांच्या कृतीचा केंद्रात होणार कारण व्ही विम्याची रोजगा ही केंद्राकडे आहे आणि ह्या व्ही विमा समजली शेतकऱ्यांना पैसे देण्याच्या तयारी हे फक्त वर्तमानपत्रातून पत्ता घेतात चोवीस तारखेला पैसे मिळणार पंचवीसला पैसे मिळणार चोवीस तारीख होऊन गेली आजची तारीख मला वाटतं इतूचीच आहे अजूनपर्यंत शेतकऱ्यांना पैसे मिळाले नाही टक्के एकूण एक या कलावांच्या उरावर बसून घेतल्याशिवाय आम्ही थांबणार नाही असे आमचे भूमिका आहे शेतकऱ्यांना हक्काचा प्रबंध शेतकऱ्यांना संपूर्ण कर्कभक्ती वायबीन लापात जो भाव कमी मिळाला त्या भावाचा आणि आम्ही मागतोय तो भाव याच्याचा भाव खरंच सरकारने दिला पाहिजे आणि जंगली जनावरांचा जो शेतीला त्रास होतो त्याच्यासाठी शेतीला मजबूत जपवून आम्हाला करून दिलं पाहिजे नुकसान भरपाईची वद्य प्राण्यांपासून नुकसान होते त्याचा मोमदला वाढून दिला पाहिजे आणि घरकुलाचं रक्षण अनुदान अनुभव सुद्धा प्रापुरात दिलं पाहिजे या मागण्या घेऊन आमचा मोर्चा आहे जर केंद्रीय राज्यमंत्र्यांच्या गावामध्ये तालुक्यामध्ये मोठ्या संख्येने शेतकरी रस्त्या रिक्षित असेल तर हे त्यांचं अपयश आहे केंद्रीय राज्यमंत्र्यांनी कृषी मंत्र्याला असं सांगितलं आहे की तुम्ही जे मागण्या त्या संदर्भात बैठका घ्या तुमच्या मागण्याचा हा धस्का आहे का केंद्रीय कृषी मंत्र्याला त्यांनी आत्ता सांगितलं मी केंद्रीय कृषी मंत्र्यांना दोन महिन्यापूर्वी भेटून आलं आहे म्हणजे माझी केंद्रीय कृषी मंत्र्यांबरोबर सॉरी आहे राज्याच्या कृषी मंत्र्यांबरोबर माझी बैठक दोन महिन्यापूर्वी झाली आहे त्यांना आत्ता सुटलं आहे हा मेकरचा मोर्चा जो आहे या मोर्चामुळं त्यांनी धास्ती घेऊन की बाबा आता शेतकरी रविकांत तुम्हीच्या पाठीशी उभा राहणार आणि सगळा शेतकरी आता रस्त्यावर उतरणार म्हणून शेतकऱ्यांना काहीतरी गाजर दाखवायच्या हेतून ते केबीरवाला प्रयत्न करतायत परंतु त्यांनी जर का मनात आणलं तर या कंपनीच्या छातीवर बसून कंपनीला आदेश देऊन दोन दिवसात सुद्धा विमा मिळू शकतो त्यांना शेतकऱ्यांना विमा मिळू द्यायचा नाही स्वाभिमानी शेतकरी आता तो विषय माझ्यासाठी संपलेला आहे पुन्हा घ्यायचे शस्त्र हातात आणि पुन्हा माणसांची लढू आला नाही नव्याने धार लावू मनाला मनासारखे शस्त्र कुठेच नाही आतून पेटलो पण हळूवार बोलतो मी काही काही व्यवहार बोलतो मी बेमान जाहलेला एक एक नाग ठेचून हे त्या नव्या युगाचा निर्धार बोलतो मी सगळ्या महाराष्ट्रातल्या तरुणांना तरुणींना शेतकऱ्यांना घेऊन महाराष्ट्रामध्ये एक नवीन क्रांतीचं पर्व आम्ही त्या ठिकाणी सुरुवात करतो